अशा प्रकारची ही निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये येणारा भविष्य तुमचं कसं असणार आहे? गेल्या 10 वर्षामध्ये जे आपल्याला बर्बाद करणारे लोक होते, या लोकांच्या हातामधून ही सत्ता परत एकदा परत घेणारी ही निवडणूक आहे. मित्रांनो, अण्णांनी फार व्यवस्थित सांगितलं की शेतकऱ्यांची खऱ्या अर्थाने दैना करणारं हे सरकार आहे आणि शेतकऱ्याला देशोधडीला लावणाऱ्या ह्या लोकांना आपण उलथवून टाकणार आहोत की नाही हा विचार करणारी ही निवडणूक आहे. मित्रांनो, आजची परिस्थिती अशी आहे की कांद्याचा प्रश्न या ठिकाणी अण्णासाहेब तुम्ही घेतला. कांदा निर्यात बंदी करता गेल्या कित्येक वर्षापासून आपण लढा करतो आहोत. माझ्या सटाणा, बागलाण आणि साक्री तालुक्यातल्या काही लोकांनी, नेरपट्ट्यामधल्या लोकांनी त्या ठिकाणी रस्त्यावरती कांदा टाकून दिला, रस्त्यावरती ट्रॉलीच्या ट्रॉल्या कांदा टाकला, परंतु या सरकारला जाग आली नाही. या सरकारला आम्हाला असं वाटत होतं की जसं इलेक्शन जवळ येत जाईल तसं हे कांद्याची निर्यात बंदी उठवतील, परंतु काही झालं नाही. आचारसंहिता लागली, इलेक्शन जाहीर झालं, परंतु निर्यात बंदी उठवली नाही. आम्ही मनातल्या मनात विचार करत होतो की असा कोणत्या प्रकारचा गॅरंटी या लोकांकडे आहे की लोकांना, हे शेतकऱ्यांना गृहीत धरायला लागलेले आहेत. याचं कारण असं आहे की सत्तेची प्रचंड मोठी मस्ती ह्या बीजेपीच्या सरकारला आणि यांच्या मंत्र्यांना, यांच्या नेत्यांना त्या ठिकाणी आलेली आहे. आणि या मस्तीमुळे त्यांना असं वाटतं की आम्ही कसंही वागलो तरी फरक पडणार नाही, हे आमचं सरकार काढू शकणार नाही, हा शेतकरी आम्हालाच मतदान करणार. पण ह्या वेळेस त्या ठिकाणी बदल घडणार आहे. 100% बीजेपीचं सरकार उलटवून टाकण्याकरता या देशातली जनता ही आतुर झालेली आहे, हे तुम्हाला मी आग्रहपूर्वक या ठिकाणी सांगू इच्छितो. मित्रांनो, आज आम्ही सुद्धा भरपूर फिरतोय, तालुक्याच्या गावागावामध्ये जातोय. परवा आम्ही शिंदखेडा तालुक्यामध्ये भरपूर फिरलो. मित्रांनो, तुम्हाला सांगतो की निर्णय लोकांचा पक्का झालेला आहे. जसा तुम्ही निर्णय करून टाकलाय तसा या महाराष्ट्रामधल्या लोकांनी निर्णय करून टाकलेला आहे. प्रत्येक ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार हा पुढे आहे आणि 100% निवडून येणार आहे, अशा प्रकारची परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झाली आहे. कोणीतरी मला पत्रकार विचारत होता की नेमक्या तुमच्या किती जागा येतील. कालच्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये धात्रक साहेबांना आम्हाला विचारत होते की किती जागा महाविकास आघाडीच्या येतील. त्यांना मी छाती ठोकून सांगितलेलं आहे आणि आज तुम्हाला मी सांगतो मित्रांनो की 4 तारखेला ज्या दिवशी निकाल लागेल त्या दिवशी तुम्ही सुद्धा हे आजचे माझे शब्द लक्षामध्ये ठेवाल. कमीत कमी 48 पैकी 35 जागाच्या वरती महाविकास आघाडीचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून येतात. मित्रांनो, त्यांना दाखवून द्यायचे आपल्याला की महाविकास आघाडीची ताकद काय असते. आणि तुम्ही नुसती ज्या दिवशी तुम्ही शिंदेचा गट फोडला, ज्या दिवशी तुम्ही अजितदादांचा गट फोडला, त्या दिवशी तुम्हाला असं वाटत होतं की हे सगळे आमदार आपण बरोबर घेऊ आणि आपण पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आपली ताकद वाढवून टाकू. परंतु मला अत्यंत विनम्रपणे यांना सांगायचं आहे की तुम्ही गट फोडले, तुम्ही आमदार फोडले, पण सर्वसामान्य माणसाला तुम्ही फोडू शकले नाही. सर्वसामान्य माणूस हा महाविकास आघाडीच्या बाजूला त्या ठिकाणी राहून गेलेला आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी प्रचंड प्रतिसाद हा त्या ठिकाणी महाविकास आघाडीला मिळतोय.
हीच परिस्थिती संपूर्ण देशाच्या स्तरावरती आहे. देशातल्या कोणत्याही राज्यामध्ये आपण बघा, त्या ठिकाणी सन्मान्य राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचे आणि इंडिया गठबंधनची इतकी मजबूत आघाडी त्या ठिकाणी निर्माण झाली आहे. आणि ह्या मजबूत आघाडीच्या पाठीमागे तुम्हाला आणि आपल्याला उभं राहायचं आहे. काँग्रेस पक्षाने जो उमेदवार दिलाय, अत्यंत सक्षम उमेदवार त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाने दिलेला आहे. डॉक्टर शोभाताई बच्छावांच्या रूपाने जो असा उमेदवार दिला की ज्या उमेदवाराला नगरपालिकेपासून काम करण्याची अनुभव आहे, नगरपालिकेच्या नगरसेवक पासून तर महापौर पासून तर आमदार पासून तर मंत्र्यापर्यंत या ताईंना त्या ठिकाणी अनुभव आहे आणि प्रशासनाचा अत्यंत दांडगा अनुभव असलेल्या शोभाताई त्या ठिकाणी आपल्याला उमेदवार म्हणून त्या ठिकाणी लाभलेल्या आहेत मित्रांनो. आणि म्हणून शोभाताईंना फार मोठा प्रतिसाद हा बागलांपासून तर सटाण्यापासून तर मालेगाव ग्रामीण पासून तर धुळ्याच्या शिंदखेड्यापर्यंत त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी मिळतोय. तुम्ही शोभाताईंची फॉर्म भरायची रॅली बघितली असेल. शोभाताईंच्या फॉर्म भरायच्या रॅलीला जरी बीजेपी वाल्यांनी त्या ठिकाणी भाड्याने लोक आणले होते आणि आपले उत्स्फूर्त लोक होते, तरी दुपटीने लोक त्या ठिकाणी शोभाताईंच्या फॉर्म भरायच्या रॅलीला त्या ठिकाणी उपस्थित होते. ही त्या ठिकाणी वस्तुस्थिती आहे मित्रांनो. आणि काय उत्साह मला माहिती आहे. अरे खुर्ची अजून भरल्या नाही ना, खुर्च्या भरून टाका भाऊ, भाऊची भरा त्या पहिले, उद्धव साहेब येवायला पहिले त्या खुर्च्या भरायला पाहिजेत. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, त्या दिवशी सुद्धा इतकं प्रचंड ऊन होतं. ज्या दिवशी आपण 30 तारखेला रॅलीमध्ये फॉर्म भरला त्या दिवशी प्रचंड उन्हामध्ये सुद्धा हजारोच्या संख्येने लोक ज्या दिवशी त्या दिवशी आशीर्वाद देण्याकरता आले, त्यामुळे त्याच दिवशी ठरवून गेलेलं आहे की शोभाताईंचा विजय हा धुळे लोकसभेमध्ये हा पक्का झालेला आहे. लोकांनी ठरवून टाकलेलं आहे की शोभाताईंना यावेळी निवडून द्यायचे आपल्याला म्हणून. मित्रांनो, या ठिकाणी.